जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकीव ही गोष्ट आहे एका शाळेची. शाळेची गोष्ट म्हटलं की ती शाळेच्या इमारतीची, भिंतींची, फळ्याची गोष्ट नसते, तर ती गोष्ट असते त्या शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांची, तिथं शिकणाऱ्या मुलांची आणि त्या दोघांनाही साथ देणाऱ्या गावाची. एकीवच्या शाळेची गोष्ट ही अशी सर्वांची गोष्ट आहे. साधारण पंचेचाळीस वर्षापूर्वी या गोष्टीला सुरुवात झाली, म्हणजे गावची ही शाळा सुरू झाली. कधी महाकाली मंदिरात तर कधी मारुती मंदिरात, असं करत करत एक दिवस शाळेला गावच्या पारावर हक्काची जागा मिळाली. गुरुजी होते महादेव दौलती कदम. गावातीलच व्यक्ती, गावच्याच मास्तरांच्या देखरेखीखाली ही शाळा सुरू झाली. मग शाळेने कधीच मागं वळून बघितलं नाही. वर्ग वाढत गेले, विद्यार्थी घडत गेले, काळही पुढं सरकत राहिला. काही वर्षांनी नव्या जागेवर शाळा उभी राहिली. महादेव गुरुजी निवृत्त झाले. नंतर बाहेरचे गुरुजी आले. बाहेरचे म्हणजेच इतर तालुक्यातील, जिल्ह्यातील गुरुजी तिथे आले. त्या प्रत्येकानं आपापल्या परीनं ज्ञानदान केलं. गणेश गुरुजी, सतीश गुरुजी, कदम गुरुजी, नानोटकर गुरुजी, गवळी गुरुजी, दळवी गुरुजी तसेच सोनवलकर गुरुजी. प्रत्येकानं शाळेवर, गावावर प्रेम केलं. गावानेही त्यांना सर्व प्रकारचं सहकार्य केलं. पण त्यात एक नाव होतं प्रकाश धनावडे. धनावडे गुरुजींनी शाळेचा कारभार हाती घेतला आणि कायापलट झाला. शाळेचं नाव जिल्ह्यात आणि राज्यात गाजू लागलं. नवे नवे ते दिल्लीपर्यंत गाजू लागलं. अनेक स्पर्धेमध्ये शाळेतील मुलं बाजी मारू लागली. खड्या आवाजात पोवाडे म्हणू लागली, तबला पेटी वाजवू लागली, भजनं गाऊ लागली. हे सगळं एका रात्रीत झालं नाही. त्यामागे होते धनावडे गुरुजींचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे कष्ट. एकीव गावासाठी आजही शाळा म्हणजे अभिमानाचा केंद्रबिंदू झाला आहे. हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे धनावडे गुरुजी यांची निवृत्ती. धनावडे गुरुजी नुकतेच निवृत्त झाले. एकीव ग्रामस्थांनी केलेला त्यांचा निवृत्ती सोहळा हा वि अविस्मरणीय ठरला. तालुक्यातच काय, जिल्ह्यातही कधी असा झाला नसेल असा हा सोहळा होता. कार्यक्रमाच्या ठिकाणी गुरुजींचं वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. आत्तापर्यंतचे सर्व गुरुजी यावेळी उपस्थित होते. सोहळ्यात विद्यार्थ्यांनी आपापली कला सादर केली. माजी विद्यार्थ्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. गावच्या प्रतिनिधींनी आपले विचार मांडले. धनावडे गुरुजी निवृत्त होऊ नयेत अशीच भावना प्रत्येकानं व्यक्त केली. पण नियम पाळावेच लागतात, कुठंतरी थांबावं लागतं. तसे गुरुजीही निवृत्त झाले. अर्थात त्यांचं मार्गदर्शन यापुढेही कायम राहील आणि एकीवची शाळा यापुढेही भरारी घेत राहील आणि तिनं ती घ्यावी ही सदिच्छा.